जागा वाटपाच्या आधीच ठाकरेंच्या शिवसेनेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आता जुंपलेली पाहायला मिळते. Nashik मध्ये आणि nashik पश्चिम मतदारसंघावर दोन्हीकडून दावा केला जातो. Nashik जिल्ह्यात 9 ते 10 जागा लढवण्याचा विचार शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आहे, तर ठाकरेंच्या शिवसेनेनं nashik पश्चिम आणि nashik मध्यसाठी ठराव करत दावा केला होता. बातमी आपण पाहतोय Nashik मधून. ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये जागा वाटपाआधीच अंतर्गत धुसफूस सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. किरण, आपण पाहतोय की आतापर्यंत जागा वाटपासंदर्भातला कोणताही ठोस निर्णय झालेला नाही आणि त्याआधीच Nashik मध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये कुठेतरी धुसफूस सुरू झाले असं म्हणायचं का?
हा, अगदी विक्रांत, आपण जर बघितलं तर मागील आठवड्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडनं nashik पश्चिम आणि nashik मध्य या दोन जागेंच्या संदर्भामध्ये उमेदवार जाहीर करत ठराव करण्यात आला होता आणि पक्ष नेतृत्वाकडे तो ठराव देऊन या जागेंच्या संदर्भामध्ये दावा केला जाणार होता. आणि अशी सर्व परिस्थिती असताना महाविकास आघाडीचा दुसरा घटक पक्ष असलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून देखील nashik पश्चिम आणि nashik मध्य यांसह जवळपास 9 ते 10 जागांवर दावा करण्यात आलेला आहे. स्टँडिंग जवळपास जर बघितलं तर 6 आमदार हे अजित पवारांच्या सोबत आहे, मात्र तरी देखील त्या जागांवर आमचा दावा आहे अशा स्वरूपाची मागणी आता जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी केलेली आहे. त्यामुळे एकूणच जर परिस्थिती बघितली तर दोन्हीही पक्षांकडनं आता nashik पश्चिम आणि nashik मध्य या जागांसाठी दावा केला जातो. त्यामुळे वरिष्ठ पातळीवरनं या स्थानिक पातळीवर जो वाद सुरू झालेला आहे त्या वादाच्या पार्श्वभूमीवर नेमका कसा पडदा टाकला जातो हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र जागा वाटपाच्या पूर्वीच Nashik मध्ये दोन्ही पक्षांमध्ये जी धुसफूस सुरू झाली ती आता चर्चेचा विषय बनली आहे. विक्रांत,
अगदी खरं आहे किरण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वळूया पुढच्या बातमीकडे. विधान परिषदेत क्रॉस वोटिंग करणं हे काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर यांना भोवलंय का, अशा प्रकारची चर्चा सुरू झाली. खोसकर यांच्यावर काँग्रेस हायकमांडकडून कारवाईची दाट शक्यता वर्तवली जाते, तर विधानसभेत खोसकर यांना उमेदवारी न देण्याचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. हिरामण खोसकर आज सकाळी तातडीनं मुंबईकडे रवाना झाले, तर खोसकर महायुतीच्या नेत्यांशी संपर्कात असल्याचीही चर्चा आहे. हिरामण खोसकर हे इगतपुरी मतदारसंघाचे आमदार आहेत. प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, आपण पाहतोय की दाट शक्यता वर्तवली जाते, त्यांच्यावर कारवाई होऊ शकते, हिरामण खोसकर यांना विधानसभेचं तिकीट नाकारलं जाऊ शकतंय. काय अधिकची अपडेट आहे? मुंबईमध्ये येऊन नेमकी कोणाची भेट घेते?
हिरामण खोसकर हे इगतपुरीचे आमदार आहे, काँग्रेसचे आमदार आहे आणि गेल्या काही दिवसांपासून त्यांची जर एकूणच भूमिका जर बघितली तर तिरकी चाल त्यांची या सगळ्या काळामध्ये दिसून येते. त्यामध्ये प्रामुख्यानं महायुतीच्या नेत्यांना भेटणं असू द्यात, त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असू द्यात, छगन भुजबळ असू द्यात किंवा दादा भुसे असू द्यात, यांची भेट वारंवार हिरामण खोसकर यांच्याकडनं घेतली जाते आणि अशातच त्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार असताना मागील काळामध्ये जे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आहे त्यांच्या दौऱ्यात देखील हिरामण खोसकर अनुपस्थितीत होते आणि या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर हिरामण खोसकर हे कोणत्या पक्षाकडे जाणार अशा स्वरूपाची चर्चा रंगलेली होती आणि अशातच हिरामण खोसकर यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता अधिकची वर्तवली जाते. त्यासाठी ते तातडीनं मुंबईकडे गेल्याचं देखील बोललं जातंय. वरिष्ठ नेत्यांची ते भेट घेणार असल्याची माहिती देखील मिळते. त्यामुळे हिरामण खोसकर यांच्यावर जर कारवाई झाली तर ते नेमके कोणत्या पक्षात जातील याबाबतची चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. विक्रांत,
अगदी खरं आहे किरण. खरं तर ते नेमकी कोणाची भेट घेतात, त्या भेटीतून काही निष्पन्न होतं का आणि मग त्यांच्यावर होणारी कारवाई स्थगित होते का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे.